नमस्कार मी दीपाली रनवले रियांश मल्टी ट्रेस्ट प्रा, लिमिटेड लिमिटेडमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे तर ते अभियान राबवताना आम्ही टाकूंना रियांश अमृत ज्यूस हे अमृतज्यूस आमच्या कंपनीचं दिलेलं होतं तर टाकूंना काय आजार होता का, त्यांनी काय उपचार घेतले त्यांना कधी बसून होता हे आपण त्यांना तर मी त्यांना काय रिझल्ट आला हे देखील त्यांना विचारले तर काकू तुमचं नाव सांगता आणि तुम्हाला काय आजार होता कधीपासून होता तीस वर्षापासून म्हणजे बघू शकता आपण तीस वर्षापासून कापूर सोया हजार होता तर त्याच्यासाठी तुम्ही काय काय उपचार घेतले होते कधीपासून घेतलेले होते भरपूर म्हणजे त्यांचे उपचार कंटिन्यू चालूच होते पण त्याच्यातले तुम्हाला पिक्पत रिझल्ट आलेले होते ते बघ बस कमी परत जायचं परत तेवढ्या पूर्ण थांबायचं आणि परत एकदे उद्भवायचं तर तुम्हाला रियांशा कोर्सिस चालू केल्यापासून तुम्हाला काय वाटतं किती रिझल्ट आला पन्नास टक्के कापूरला रिझल्ट आला आणि तुमचा आता किती महिन्यात आला साधारण तुमचा आता कोर्स चालू आहे तुमचा तर किती महिन्यात आला तुम्हाला साधारण एक महिना तीन महिना दोन महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये काकूनना पन्नास टक्के रिझल्ट आलेला आहे आणि आता कापूरचा कोर्स देखील अजूनही चालू आहे एक महिन्याचा कोर्स कम्प्लीट व्हायचा आहे तर अशा प्रकारे आपल्याला खूप छान रिझल्ट आलेला आहे आणि कसं रिझल्ट ते काका आहेत त्यांनी सुद्धा स्वतःसाठी अमृत चालू केलेला आहे आणि अशाच प्रकारे तुम्ही देखील इतरांना सांगू शकता की ते छान रिझल्ट येत आहेत अमृत ज्यूस मुळे तर तुम्ही देखील इतरांना सांगा आणि हे अभियान जे आहे आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं की घरोघरी आरोग्य देण्याचं काम म्हणजे करतोय त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही मदत करा थँक्यू सो मच